महाराज म्हणतात पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. या नरदेहाला आल्यावर भजन करा, कारण हे ज्ञान फक्त माणसाला आहे. हे ज्ञान पशु प्राण्याला, हे ज्ञान पशु प्राण्याला नाही. म्हणून कुत्रे कधी पंढरपूरच्या दिंडीत जात, बोला, कुत्रे कधी पंढरपूरच्या दिंडीत जात, गाढव कधी कीर्तनात येऊन बसत. कीर्तन सप्त्याचं असो का शिवजयंतीचं असो, गाढव घरीच झोपतात, कीर्तनाला येत. भजन करण्याचं ज्ञान माणसाला आहे. माणसानं भजन केलं पाहिजे. माणसाच्या जीवनातला आध्यात्मिक धर्म आहे. माणसाच्या जीवनामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे, ज्याला सामाजिक धर्म असं म्हणतात. कशाला म्हणायचं सामाजिक धर्म? मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. समाजशास्त्र सांगतं मनुष्य हा समाजशील प्राणी असल्यानं तो समाजाशिवाय राहू शकत नाही. मनुष्य हा समाजात राहणारा, समूहाने राहणारा प्राणी आहे. त्याला माणसाला माणसाशिवाय करमत नाही. या माणसानं समाजात जगताना कधीतरी स्वतःसाठी जगताना दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे. आणि जर दुसऱ्यासाठी काही चांगलं करता येत नसेल तर कुणाचं वाईट तरी केलं नाही पाहिजे. आपल्या जीवनात कुणाचं चांगलं नाही करता आलं तर अजिबात करू नका, पण कुणाचं वाईट सुद्धा करू नका. कुणाच्या वाटेवर फुलं नाही टाकता आली तर अजिबात टाकू नका, पण कुणाच्या वाटेवर काटे सुद्धा टाकू.